नमस्कार सर, तुमचा परिचय द्या.
नमस्कार नमस्कार. माझं नाव संतोष उत्तमराव पवार, राहणार येसगाव, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद, संभाजीनगर.
बरं, आपण आज ज्या मिरचीच्या प्लॉटमध्ये उभे आहे तिथे आपण जे IMC कंपनीच्या प्रोडक्टचा वापर आपल्या मिरची पिकासाठी केलेला आहे, तर त्याबद्दल थोडी माहिती कशी सांगणार आम्हाला तुम्ही?
आता माझ्या प्लॉटला जवळपास 2 महिन्याचा कालावधी झालेला आहे आणि मी एक 8-8 दिवसाचं IMCचं प्रोडक्ट फवारणी केलेली आहे.
ओके.
तर त्याच्यातून फार म्हणजे मला असा चांगल्यापैकी मी अनुभवलेलं आहे आणि मला फरक पण चांगल्यापैकी माझ्या मिरचीला फरक पडलेला आहे.
बरं, ही जी मिरचीचा आज प्लॉट आहे याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा फरक काय दिसतोय?
याचे पानं आणि याचे फार पहिल्यापेक्षा डेव्हलपमेंट एकदम चांगली वाटलेली आहे मला.
म्हणजे फुटव्याची संख्या झालेली आहे.
हां,
बरं, सोबत तुम्ही दुसऱ्या स्प्रेमध्ये फ्लावर केअरचा पण वापर केलेला आहे, बरोबर?
हो हो.
फ्लावर केअर फवारल्याच्या नंतर तुम्हाला या प्लॉटमध्ये काय फरक जाणवतोय?
फ्लावर क्लिअरमध्ये फरक इतका दिसायला लागला का पहिले माझ्या मिरचीला म्हणजे फुलं वगैरे जे दिसत आहेत तर ते फार कमी प्रमाणात होती आणि फ्लावर क्लिअर फवारल्याच्या नंतर मला भरपूर सारे प्रत्येक झाडालाच मला फुलं म्हणजे असे जळून दिसायला लागलेली.
दिसायला लागत आहे. बरं, दुसरी गोष्ट, आज लागवड करून किती दिवस झालेले आहे कंप्लीट?
लागवड करून मला झाले जवळपास 55 ते 60 दिवस झाले असेल सर.
60 दिवस झालेले.
हो.
आणि हे जे प्रोडक्ट्स आहे हे तुमच्यापर्यंत कसे पोहोचले?
हे माझ्यापर्यंत आमचे दाजी जे मळेवाड्याचे त्यांच्याकडून त्यांनी जे वापरलेलं होतं तर मग त्यांनी असं सहजपणाने मला सांगितलं आणि मग मी तुम्हाला फोनद्वारे विचारलं तर त्याच्यानंतर तुम्ही डेमोचा म्हणजे अनुभव सांगितला मला देण्याकरताना. पण मी डायरेक्ट मग प्रोडक्ट पाहिल्याच्यानंतर मी थोडंफार त्याच्यातून अंदाज काढला आणि मी डायरेक्ट स्प्रे घेण्याकरताना प्रोडक्टच घेऊन टाकलं.
प्रोडक्टच विकत घेतले. बरं, तर आज आता तुम्हाला जो रिझल्ट आलेला आहे, इतर शेतकऱ्यांना तुम्ही या प्रोडक्टबद्दल काय सल्ला देणार?
आणि आता याच्यात सल्ला असा द्यायचा का बुवा आपण सुधारायचं आणि दुसऱ्याला पण सुधरून द्यायचं. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे का आपल्याला याच्यातून भरपूर काही अनुभवलेलं आहे आणि चांगला गुण पण आलेला आहे आपल्या मिरचीला आणि कमी खर्चामध्ये जास्त डेव्हलपमेंट होती आहे आणि त्याच्यानंतर उत्पन्न पण जास्त घेतलं जातं आपल्याला आणि म्हणून बाकीच्या शेतकऱ्यांनी सुद्धा याचा अनुभव घेतला पाहिजे.
घ्या. बरं, याच्या व्यतिरिक्त तुम्ही कापसाला पण फवारणी केलेली आहे, तर कापसामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय?
हो. कापसामध्ये मी जे सुरुवातीला मिरच्याचंच औषध कपाशीमध्ये फवारलं तर दोन्ही बाजूनं जे मध्यस्थ सरी असताना ती वेगळी दिसायला लागलेली मला, म्हणजे भरपूर तिचा पाला फांद्या वगैरे असं दिसायला लागलेलं आहे आणि उंच वाढसुद्धा जवळपास बाकीच्या कपाशीपेक्षा दोन्ही साईडच्या कपाशीपेक्षा त्या कपाशीची 4-5 इंचानं वाढ झालेली आहे आणि त्याच्यानंतर हो,
त्यानंतर मग तुम्ही पूर्ण किती पंपाचं औषध तुम्ही आतापर्यंत कपाशीला फवारलेलं आहे?
कपाशीचं आता जवळपास मी 60 पंपाचं फवारणी केली त्याच्यानंतर मला अनुभवलेल्याच्या नंतर.
बूस्टर ॲक्टिवेटरची 60 पंपाची फवारणी.
हो.
ओके, धन्यवाद सर. असं तुमचं उत्पन्न हे जास्तीत जास्त वाढत राहू, इतर शेतकऱ्यांना पण तुम्ही हे प्रोडक्ट सजेस्ट करत राहा.
हो, नमस्कार सर.
धन्यवाद. ओके.